सेहरा सजाऊंगा, बारात लाऊंगा, सोना मैं तेरे लिए, दिल आशिकाना।
Friends, good morning. तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. त्या अगोदर सगळ्यांना हॅपी दिवाळी. आज मी लवकर उठली, आंघोळ वगैरे केली. नरक चतुर्थी आहे, त्यामुळे उठण्यात उठणं वगैरे अंगाला लावलं आणि ते बघा पणत्या वगैरे लावल्या. आता रांगोळी काढते. रांगोळी दाखवते तुम्हाला. अशी मी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. नंतर संध्याकाळी पण काढेल तेव्हा तुम्हाला मी दाखवीन. आता ही अशीच पटापट पटापट काढली. आमच्या इथला सकाळ सकाळचा व्ह्यू बघा किती मस्त सुंदर वाटतं एकदम वातावरण. आता फटाके वाजवते आणि आता आमच्या फक्त रॉकीची माझ्या बघा कसा भुंकेल तो. इकडे बघ, भुंकलाच नाही बघ, अगरबत्ती टेकीन तुझे. बघा फक्त उचलला मोबाईल आता ठेवतो. लावलाच नाही अजून, त्या अगोदर कर लावला पण नाही अजून. लावायच्या अगोदर कानात बोटा इथेच लावेल, पायाच्या समोरच लावतो घरात.
मला बाप लागतोय. वाजला पुन्हा.
लावलाय ते बघ, लागलाय. तेव्हा कुठं उरला? मम्मी मम्मी तू लावतस का?
काय नाही बाबा.
भुंकलास तर मारे बाबा. असा वाजवलं पाहिजे.
बाकी काय काय तरी फटाका वाजवते तुला धरून घेऊ.
बाबा भीती वाटते.
बस इथं.
आता मी बसते चहा प्यायला. अब हावरा येशील तिथं आरी
पण इकडे पण तांदूळ तांदूळ
बिस्किटाने घेतली चहा प्यायला. तर तुम्ही पण या चहा प्यायला. कालच्या ब्लॉग मध्ये बघितले असेल लीला आलेली आणि आज पण आली. कशासाठी आलीस?
करंजी नाटाला.
करंजा लाटायला आली. लाजते बघा किती. हाय कर, हाय बोल, हाय गाईज बोल, तुम्ही बोल.
हाय गाईज. गाईज,
आमच्या चॅनलवर
आमच्या चॅनलवर
तुम्ही नवीन असाल तर
तो नवीन असेल सफाई करा.
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब करा बोल. नाही बोलते, बोल. भेटू नंतर.
भेटू नंतर.
दुपारचे साडेबारा वाजले, जेवलो वगैरे आम्ही आणि आता करतो करंजा. दाखवते तुम्हाला बघा, साडेबारा वाजलेत आणि आता करंजा आणि चिवडा करतो. उद्या शंकरपाळ्या करू. ते आम्ही आता बसलेलो आहेत करंजा करायला.
मी काय बोला तुम्ही?
आणि बघा अशा मी या साच्यात केलेल्या आहेत. एक लाटीव मस्त झाल्यात. संध्याकाळ झाली आणि इथे मी बसले रांगोळी काढायला, पण मला सुत सुचतच नाही कुठली रांगोळी काढू. तर मी यूट्यूबला बघते, कारण नरक चतुर्थी म्हणजे त्याच्यावर कशी काढायची वगैरे, कंदिलाची वगैरे बघते, नाहीतर दुसरी कुठली तरी बघते. पाच मिनटं झाली ते बसली, ते मला सुचतच नाही कुठली काढू, विचार करते. हां टाटान तर बघूया कुठली काढू. पण मी एक चॉईस केली रांगोळी आणि काढली. एक तास लागला आणि मच्छर यार खूप आहे, कारण लोकांची शेतं वगैरे कापली त्याच्यामुळे. तर रांगोळी आता दाखवते. तर अशी काढली मी रांगोळी, नक्की सांगा कशी वाटते. गाईच लाईट गेलेली आहे बघा. मगाशी पण दिवसभर पण अशीच लाईट जाते, काय झालं काय माहीत. होता माझा आजचा दिवस आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आणि हो चिवडा बनवायचा होता, पण आज जेवायला झाला टाईम, त्याच्यामुळे वेळ होईल अजून. आणि रात्रीचे अकरा वाजले, तर चिवडा वगैरे आम्ही उद्या बनवू आणि शंकरपाळ्या करंजा आज बनवल्यात. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. सो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care.